साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. किनवट लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. 20 मार्च मंगळवारी किनवट तहसील कार्यालयामध्ये विविध विभागांच्या बैठका घेण्यात आल्यात. राजकीय पक्ष, माध्यम प्रतिनिधी, पोलीस पाटील, स्वीप जनजागृती, माध्यम प्रमाणीकरण आणि संनियंत्रण समिती यांच्यासह विविध स्तरावरती बैठक घेऊन आदर्श आचारसंहितेचे सर्वांनी काटेकोरपणे पालन करावं, असं आवाहन सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी कावली मेघना यांनी केलंय. तहसील कार्यालयामध्ये राजकीय पक्ष, पदाधिकारी आणि माध्यम प्रतिनिधींची बैठक घेण्यात आली आहे. भारतीय निवडणूक आयोगानं निवडणूक कार्यक्रम जाहीर केल्यानंतर आचारसंहितेच्या अंमलबजावणीपासून निवडणूक संपेपर्यंतच्या कार्यक्रमाची माहिती राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना देण्यात आली आहे. याशिवाय विधानसभा मतदारसंघामधील मतदारांची संख्या, पोस्टल वोटिंग कशा पद्धतीनं होईल, केंद्रांची माहिती, EVM आणि VVPAT बद्दल शंका समाधान आणि मतदान करताना मतदानाच्या दिवशी राजकीय पक्षांनी घ्यावयाची काळजी या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आलंय. बैठकीला 15 हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी कावली मेघना यांच्यासह तहसीलदार शारदा चौंडकर किनवट, किशोर यादव तहसीलदार माहूर, मुख्याधिकारी मुंगाजी काकडे, नायब तहसीलदार विकास राठोड, शेख NA, Anita Kolgane तसेच राजकुमार राठोड, गटविकास अधिकारी पुरुषोत्तम वैष्णव, गटशिक्षण अधिकारी ज्ञानोबा बणे यांच्यासह विविध विभाग प्रमुख हजर होते. राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनी यावेळी अनेक शंकांचं समाधान करून घेतलं. 15 हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या 83 किनवट विधानसभा मतदारसंघामधील राजकीय पक्षांचे आणि माध्यम प्रतिनिधींचे आतापर्यंतच्या निवडणुकीमध्ये प्रशासनाला उत्तम सहकार्य लाभलंय. सर्व समित्या कार्यान्वित झाल्या आहेत. कोणत्याही माहितीसाठी त्याचा लाभ घेण्याचे आवाहन यावेळी सहाय्यक जिल्हाधिकाऱ्यांना मेघना कावली यांनी केलंय. यावेळी किनवट विधानसभा मतदारसंघामधील राजकीय पक्षांचे आणि प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी हजर होते. मझहर शेख, C 24 तास, नांदेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.